अरे का बसता यायचा नालायक जावा त्याची का म्हणलं तर पेऊ नको म्हणून.
मी कुठं पेलोय?
हा?
त्याला कळलं आता काय करू.
अहो पण ह्याच्या आधी पण मी तुम्हाला माझ्या मम्माला भेटवलं होतं ना, मग तुम्ही इतक्या लवकर विसरले का? असं जर तुम्ही माणसं विसरत गेले तर लग्न करून मला पण विसरले असते.
तेव्हा- तेव्हा त्या गाऊन मध्ये होत्या, फरशी पुशीत होत्या, मला वाटलं हे मॅडम असतील.
हे बघा, आम्हाला काही लग्न करायचं नाही, चला.
हो, असं नका करू.
हो, असं नका करू पाहुणे हो.
हो.
चहा घेऊन जा ना, मी साखर घेऊन येतो गावात.
ए बा.
हो, चहा घेऊन जा, पाया पडतो. साखर आणतो मी शेजारी, साखर आणतो.
ए बा.
चहा राहून द्या.
ए पप्या, साखर घेऊन ये रे कब्बर. त्या पप्याला सांगा ना हो, सांगा
सांग सांग सांग. ए अरे आटा.
आम्हाला हॉटेल लागतात, आम्ही घेऊ चहा.
वासना करू, गरीबाच्या घरी आले तुम्ही चहा घेऊन जा.
हा.
ऐका ना मॅडम, ऐका.
पाय
अहो, सोन्यासारखा नवरदेव बरं घ्या बा, किती देखणं आहे. माडीचं सफर होतं, सफराची माडी होती.
आता त्याला लावा काडी.
मी काय म्हणते, अ, तुमच्या आ- मम्मी आणि त्या आईला जम्परला काय कापड नव्हतं का?
हो.
काय शायनिंग मारायला?
आई अय पप्या.
काय रे, तो आवाज दिला का रे?
आ, इकडे ना. अरे ती कब्बर साखर आण ना.
गब्बर साखर आण.
तू पहिलीच देत नाही तू, आता काय देऊ तुला?
म्हणजे
पहिली यांनी गालाच बरं साखर आणले.
ए, पाय.
अहो साबण देत नाही तो.
साबण कशाला पाप्याला हाक
साबण नाही नेला होता का?
काय रे?
मारली? ए, काल पाप्याला हाक मारली.
तुला म्हणले ना बिन साबणीची आंघोळ कर.
आईला या पोराला लय वाकत आहे.
कपड्याची होती, कपड्याची.
अरे त्या साबण लावल्या सार आगाचा वास येतो.
ती साखर
म्हणजे तुम्ही स्वतःचा साबण पण नाही आणू शकत?
नाही, ऊस ऊस नाही घेतला होता.
होती, उसनी घ्यावं लागते मॅडम.
अर्धा घेतला होता ऊस ना, अर्धा.
ऊस न संपेला होता ना.
अहो लय दिवस नसते राहत, दिवस वाईट वाईट दिवस जात असते.
बरं, बघा तुमची परिस्थिती आहे ना, त्या दोघांनी आम्हाला सांगितलं त्याचा वाटत नाही.
हम्म, पण मला विश्वास नाही बसला.
अहो त्यांच्यावर नका भरोसा ठेवू.
हा त्यांची
त्याच्या आईच्या नाला पर साबण लोक करू तुला रे.
मी ना ते लॉटरीचं तिकीट घेतलेलं आहे बरं का, वीस रुपयात लॉटरी लॉटरी पुढच्या महिन्यात त्याचा निकाल आहे.
का
मला कमीत कमी ना एक कोटी रुपये येणार आहेत लॉटरी.
हा, स्वप्नात येतील मग त्या स- गादीवर झोपा बरं का तुम्ही. हा?
लॉटरी.
पैसे आले होते.
अगं त्याच्या नादी लागू नको, तो मोठे मोठे स्वप्न दाखवतोय आता.
अगं मम्मा ते सगळं ठीक
चला आपण चला.
ये बा.
आहे.
नाही म्हणजे आता लिहितो आम्ही.
असं नका करू.
पुरणपोळी जेवण करतो ना.
नाही नाही खा तुम्ही.
बरं ऐका ना, माझी परिस्थिती खराब आहे ना, तुमची चांगली आहे, मी घर जावई म्हणून जातो तिकडं.
थांबा ना मुक्कामी मुक्कामी थांब. बरं असं करा.
नका नका नका, चालेल चालेल.
तुमच्या तिकडे घ्या ना मला, मग मी श्रीमंत होईन का नाही तिकडे आल्यावर? श्रीमंत होईन ना.
अहो यांच्या पाय आमच्या घराचं लागलं तर आम्ही सुद्धा भिकारी होऊ.
तुम्ही म्हणत्या पुरणपोळी करायची, इड कुटके शिजवायला गुळ नाही, तुम्ही म्हणत्या पुरणपोळी करायची.
एक मिनिट थांबा, थांबा एक मिनिट सगळे.
चला आपण चला.
श्रीमंतीचा आणि गरिबीचा विषय नाहीये ते इथं. तुम्हाला समजत कसं नाहीये मी काय बोलतीये? तुम्ही जर मला पहिलंच खरं खरं सांगितलं असतं ना तर मी तुमची गरीब परिस्थिती पण स्वीकारली असती. मी नाही म्हणत नाहीये, आणि मी पण काही लय मोठ्या घरची नाहीये, मी पण मिडल क्लास फॅमिली मधलीच आहे. पण तुम्ही माझ्याशी खोटं बोलले. मी तुमच्या सगळ्यांना इतका विश्वास ठेवला, तुम्ही माझा विश्वासघात केला.
आणि आता परत तुम्हीच हात जोडताय.
बरोबर आहे हो दादा, बरोबर आहे.
अहो तुम्हाला पण एक मुलगी आहे, माझा विचार करा ना. ह्याच जागी ती असली असती तुम्ही असं वागले असते का हो? हा, तुम्ही पण तिचे भाऊ आहेत ना.
चुकलं, खरंच चुकलं.
आमचं चुकलं वहिनी, पण आता हे स्थळ मोडू नका तुम्ही, आम्ही तुमच्या पाया पडतो राव.
मी तुमची कोणतीही परिस्थिती स्वीकारली असती.
इथून पुढे माझा भाऊ सुधरून वागल खरं बोलतोय.
माफ करा ना या- एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस चूक झाली माझी.
त्याची गॅरंटी मी घेते हो. माझ्या भावाला मी लय ओळखते, माझा भाऊ लय चांगला आहे स्वभावाने.
काय माफ करू मी? तुम्ही आता माझा विश्वासघात केला, पुढे जाऊन अजून विश्वासघात करणार.
वहिनी, जर माझ्या भावाचं लग्न नाही झालं तर माझं बी नाही होणार हो.
असं नका करू.
हे बघा, नशीब असतं हो. नशीब कधी कुठं वळेल ना सांगता येत नाही. आणि तुमच्या भावाच्या नशिबात मी नाहीच आहे. होते पण त्यांनी स्वतःच्या हातावर, स्वतःच्या पायावर, स्वतःच्या हाताने दगड मारले. नाही करू शकत.
वहिनी एकदा विचार करा ना.
ए बॉल बॉल
अये.
बॉल आला कोणाच.